डॉ.बाबासाहेब आंबेडकर यूवा संघर्ष समितीतर्फे दोनशे सातवा विजय शौर्य दिन उत्साहात साजरा. वीस फुटी विजय स्तंभाला सामुदायिक बुद्धवंदना, पुष्पवृष्टी, मानवंदना. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता भीमनगर इथं डॉ.बाबासाहेब आंबेडकर यूवा संघर्ष समितीतर्फे वीस फूट उंचीची प्रतिकृती उभारण्यात आली होती. दोनशे सातव्या शौर्य दिनाचं औचित्य साधून विजय स्तंभाच्या प्र- प्रतिकृतीला सामुदायिक बुद्ध बुद्धवंदना, पुष्पवृष्टी, सलामी उपस्थित बौद्ध उपासक व उपासिका यांनी दिली. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पुणे येथील भीमा कोरेगाव इथं झालेल्या ऐतिहासिक युद्धाच्या विजयस्तंभाची वीस फूट उंचीची प्रतिकृती उभारून डॉ.बाबासाहेब आंबेडकर यूवा संघर्ष समितीनं बौद्ध समाज उपासक व उपासिका यांना भीमनगर इथं शहीद झालेल्या वीर पराक्रमी भीम सैनिकांना मानवंदना देण्याचा मान मिळाला होता. सर्वप्रथम डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास ताईबाई बिऱ्हाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. मान्यवर उपासक व उपासिका यांनी तथागत गौ भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास पुष्पवृष्टी करत अभिवादन केलं. यावेळी प्राध्यापक डॉक्टर एकनाथ सुखदेवराव गेडाम, प्राध्यापक डॉक्टर अण्णासाहेब मुळे, समाजसेविका पूनमताई बिराडे यांनी भीमा कोरेगाव येथील शौर्य दिनाचं महत्त्व व माहिती दिली. या प्रसंगी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यूवा संघर्ष समितीचे उमेश पवार, विकी बिराडे यांनी मनोगत व्यक्त केलं. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यूवा संघर्ष समितीचे अध्यक्ष उमेश पवार व युवा भीमसैनिक यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या विजय स्तंभाची प्रतिकृती उभारल्यानं समाज बांधव, ज्येष्ठ नागरिक, वैचारिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील समाज बांधवांनी कौतुक केलं. यावेळी ॲडव्होकेट राहुल यशवंत शिरसाट यांनी विजय स्तंभ उभारणीसाठी एकवीस हजार रुपयांची देणगी दिली. तसेच ओल्ड एज होम सुरतचे संस्थापक अनिलभाई बागले यांनी अन्नदानाची सोय करून दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वसंत पेंढारकर सर यांनी केलं. डॉ.बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समितीतर्फे आयोजित शौर्यदिन कार्यक्रम प्रसंगी मान्यवर म्हणून अविनाश बिराडे, विकी बिराडे, बंटी बच्चाव, संतोष नगराळे, रफिक खाटीक, आकाश बेडसे, नितीन गवळे, पद्माताई पगारे, अरुणाबाई पवार, लक्ष्मीताई बिराडे, वैशाली राजेश पवार, ॲडव्होकेट राहुल शिरसाट, राजा पवार, ललित बिराडे यांच्यासह समाज बांधव, उपासक, उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजय शौर्य दिन कार्यक्रमाचं आयोजन नियोजन डॉ.बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समितीचे अध्यक्ष उमेश पवार, उपाध्यक्ष गोरख नगराळे, उपाध्यक्ष रवींद्र गवळे, सचिव अजय चव्हाण, सहसचिव भावेश भदाने, सल्लागार कैलास शिरसाट, सदस्य राहुल रमेश नगराळे, सुमित पवार, बंटी वाघ, अंकेश वाघ, रवी भामरे, विजय भामरे यांनी केलं होतं.
सप्रेम जय भीम. आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस आज भीमा गोरेगाव या येथील प्रतिकृती नवापूर शहरामध्ये भीमनगर या ठिकाणी स्थापन करण्यात आली. हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा प्रांगणामध्ये होता, पण काही समाजकंटकांकडून व काही मानसिकता खराब असलेल्या लोकांकडून तिथून काढण्यात आला. मग तो कार्यक्रम आम्ही भीमनगर या ठिकाणी आज आयोजित करून कार्यक्रम साजरा केला आहे आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने झाला आहे आणि दरवर्षी हा कार्यक्रम होत राहील. सगळ्या समाज बांधवांनी या ठिकाणी आम्हाला चांगली साथ दिली व सहकार्य केलं, त्याबद्दल समाजाचे देखील आभार. इंगळे परिवार, पवार परिवार, बिराडे परिवार व सगळेच या ठिकाणी जे जे काही आहेत समाजाचे कार्यकर्ता, समाजाचे ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान.
सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान. पुणे येथील भीमा गोरेगावाला अठराशे अठरा साली जे पेशवे आणि महारांच्या मध्ये जो काही युद्ध झाला होता, तिथे अठराशे अठरा साली पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना त्यांच्या धडापासून तर नळापर्यंतला त्यांनी रक्तांचरित केलेलं होतं. तोच हा दिवस म्हणजेच एक जानेवारी अठराशे अठरा आणि आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आमचे मित्र उमेश भाऊ पवार यांच्या वतीने, त्यांच्या संपूर्ण टीमच्या वतीने, युवा संघर्ष समिती यांच्या वतीने आज आपल्या या शौर्य दिवसाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, अठराशे अठरा साली जे अठ्ठावीस हजार पेशव्यांना पाचशे महारांनी कापलं होतं, त्यांचंच थोडंफार रक्त, त्यांचेच थोडंफार वंशज हे आज महार समाजामध्ये जगत आहेत नवापूर शहरामध्ये. लाज वाटली पाहिजे अशा लोकांना ज्यांनी समाजाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दगा दिलेला आहे आणि काही राजकीय आणि वरून प्रेशर आणून तिथं काही राजकीय लोकांनी तो कार्यक्रम रद्द करण्यात आला होता. तरी आज युवा संघर्ष समिती आणि त्यांच्या संपूर्ण टीमने हे दाखवून दिलं की हा समाज, ही लेखणी, हे शिक्षण हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. हा आमचा अधिकार आहे. हा आमचा अठराशे अठरा साली महारांनी जो घडवलेला इतिहास आहे तो आम्ही शंभर टक्के आमच्या लोकांपर्यंत पोहोचू आणि त्यांनी पोहोचून दाखवला. आणि आज स्तंभाला, विजय स्तंभाला त्यांनी सलामी दिली आणि हा कार्यक्रम चांगल्यारीत्या पार पडला. त्या त्याचमुळे मी आज संपूर्ण युवा संघर्ष समितीचे मनापासून आभार व्यक्त करतो.
क्रांतिकारी जय भीम. आज दोनशे आठवा शौर्य दिनानिमित्त भीमनगर येथे विजय स्तंभाची प्रतिकृती उभारून जे समाज बांधव भीमा कोरेगावला पोहोचू शकत नाही काही कारणास्तव, त्या त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीच्या पूर्ण टीमने आज भीमनगर येथे हुबेहूब विजयस्तंभाची प्रतिकृती उभारून समाज बांधवांना विजयस्तंभापर्यंत जाता येत नाही त्यासाठी त्यांना विजयस्तंभ भीमनगरमध्ये उभारून एक विजयस्तंभाचा इतिहास जाणून घेण्याची जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल पूर्ण समाज बांधवाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीच्या समितीला सगळ्या समाज बांधवांकडनं अभिनंदन. आणि डॉक्टर बाबासाहेब युवा संघर्ष समिती हे दरवर्षी आता विजयस्तंभाची प्रतिकृती उभारून जो इतिहास एक जानेवारी अठराशे अठराचा जो इतिहास आहे तो इतिहास इतिहासाचा उजाळा समाजामध्ये देऊन एक जनजागृती करीत आहे, त्याबद्दल खरोखर एक उल्लेखनीय बाब आहे. कारण की आजपर्यंत तळागाळातील जे समाज बांधव आहेत त्यांच्यापर्यंत इतिहास पोहोचलेला नाही नाही आहे. तो इतिहास पोहोचवण्याचं काम हे संघर्ष समिती करत आहे, ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे. आणि भीमनगर मधील सगळ्या समाज बांधवांचा हा अभि ही अभिमानाची एक बाब आहे की उभे उभ विजयस्तंभ या गल्लीत उभा केलेला आहे, त्याबद्दल समितीचं खरोखर धन्यवाद व्यक्त करत आहे पूर्णच एकूणच समाज बांधव. Thank you.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.